नवीन व्हिडिओ मध्ये नवीन स्वागत करतोय.
तुमचं स्वागत करून झालं असेल तर आम्हाला प्लीज सांगता का तुम्ही आम्हाला कोणती रेसिपी करून दाखवताय?
हा, आता बघा, इथे इथे बघा.
बघतो. हा हा, चला, कोणती रेसिपी आहे ही?
लाडूचे.
लाडूची रेसिपी आहे का?
हे लाडूचा रस्सा.
लाडूचा रस्सा. मग त्यात कांदा, टोमॅटो, काय वाटण, खोबऱ्याचं हिरवं वाटण काय करणार आहे का?
गोबर
काय करणार आहात?
मीठ टाका.
मीठ पण टाका.
हा.
हां, अजून काय टाकलंय?
कांदा टाका.
हां, तेल पण टाकलं का नाही आधी, कांद्याच्या आधी?
तेल टाका.
आता कसं तेल टाकणार? आधी कांदा टाकला मग नंतर तेल, असं थोडी कोण असतं? येडे म्हणतील ना तुला.
सगळ्यांना व्हिडिओ पाठवायचे आपण.
हो हो, कोणाकोणाला पाठवायची ते सांगून ठेवा साहेब, आम्ही पाठवतो.
माऊला, अजून आईला, गावाचा, अजून अजून कोण आहेत, अजून पणजीला, अजून
कोणाला कोणाला व्हिडिओ पाठवायची?
माऊला, अजून पणजीला, अजून
झाले झाले.
हा हा.
माऊ आणि पनी दिदीच आहे ना?
हा.
ज्यांच्याशी तू टाइमपास करत असतोस फोनवरती?
हा.
हां, मग त्यांनाच पाठवूया आपण. हां, आता तू रेसिपी बनव. काय रेसिपी बनवतोयस?
बघा.
काय बघा? काय हे देवांश, बॉल टाकून ठेवलेस त्यात काय? कोणती रेसिपी आहे?
ही नवीन एकदम आहे, एकदम जगातली मोठी.
जगातली मोठी रेसिपी?
हा.
बापरे.
आता बघा.
हा, दाखवा.
आता एक प्लेट आणायचा. हे आम्ही हे तोडलं आहे. हे जॉईंट पण करता येईल तुम्हाला पाहिजे तर. पतलू मध्ये भेटेल लालवाला. त्याच्यात सगळं काय पण पॅकेट असतं, ते फोडायचं, त्याच्यात प्लेटमध्ये टाकायचं. अजून ह्याच्यात काय भेटेल ते बघायचं तुम्ही. हा, अजून आता हे जॉईंट करतो आम्ही. तुम्हाला पाहिजे तर जॉईंट पण करता येईल आम्हाला. हे हे बघा, हे बघा.
हा, दिसलं दिसलं आम्हाला.
आता हे पण.
आता ही नवीन प्लेट कशासाठी घेतली ते पण सांगा.
का म्हणजे?
ह्यात काय करणार आहात तुम्ही?
ह्याचं टाकणं नाही आम्ही.
आणि मग ती त्या प्लेटचं काय करणार?
त्या प्लेटच्या मध्ये जेवण बनवणार.
बनवा बनवा, लवकर लवकर बनवा, तुमची रेसिपी पूर्ण करा. व्हिडिओ पळत चालले, तुमची रेसिपी काय होत नाही.
दाखवा. हे बघा, आम्ही हे पकडलंय. हे बघा. पिल्लू.
आता दम लागलाय नाही ना?
कोणाला?
तुला.
मला कशाला दम लागेल?
आता लवकर म्हणून झाले आमची व्हिडिओ.
झाली का तुमची व्हिडिओ बनवून?
हा, आता बघा.
टाकले सगळे मसाले बिसाले? झाली तुमची रेसिपी?
हा.
आता बंद करू व्हिडिओ मी? बोला बोला.
बाय फ्रेंड्स, आम्ही पल्लवीस किचन मधून सगळ्यांचं स्वागत करून, नाही नाही, परत बनवायचंय परत.